मराठीमधील असा एक सिनेमा आहे, त्या सिनेमाचा चौथा भाग जे आहे ते येणार आहे आणि त्यासोबतच मराठीतील आणखी एक सिनेमा दुसऱ्या एका भाषेमध्ये रिलीज होणार आहे. तर या दोन्ही गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात, तर नक्की हा व्हिडिओ जे आहे ते शेवटपर्यंत पहा. तर होय मित्रांनो, एक मराठीमधील आतापर्यंतची सर्वात फेवरेट कपल सिनेमा तुम्ही म्हणू शकता, जो की आतापर्यंत सर्वात जास्त प्रेक्षकांनी बघितला आणि प्रत्येक या सिरीजच्या जो मूवी होता त्याला प्रेक्षकांनी सपोर्ट दिला. या मूवीचं नाव आहे मुंबई पुणे मुंबई. हा सिनेमा जो आहे मित्रांनो खूप वर्षांपूर्वी जे आहे ते रिलीज झाला होता. या सिनेमाचा दुसरा भागही आला, त्यानंतर मुंबई पुणे मुंबई थ्री नावाचा सिनेमाही आला आणि आता फायनली या सिनेमाचं एक मी व्हिडिओ बघितला ज्यामध्ये या सिनेमाचा चौथा भाग जे आहे येणार आहे असं आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. हे कन्फर्म आहे मित्रांनो की मुंबई पुणे मुंबई फोर हा चित्रपट लवकरच आपल्या भेटीस जे आहे ते येणार आहे. या सिनेमाची शूटिंग सध्या प्रोग्रेसमध्ये आहे आणि हा सिनेमा तुम्ही लवकरच तुमच्या जवळच्या थिएटर्समध्ये जे आहे ते बघू शकता. यानंतर दुसरी न्यूज अशी आहे की दशावतार हा सिनेमा जो आहे आणखी थिएटर्समध्ये चालू आहे. बघा, जवळपास या सिनेमाची चोवीस कोटी रुपये नेटमध्ये कमाई जी आहे ती होत आलेली आहे आणि लवकरच हा सिनेमा जो आहे आता मल्याळम या भाषेमध्ये देखील रिलीज होणार आहे. येत्या एकवीस नोव्हेंबरला या सिनेमाचं ग्रँड रिलीज जे आहे मल्याळम या भाषेमध्ये होणार आहे. आता फायनली हा सिनेमा मराठीनंतर मल्याळम या भाषेमध्ये रिलीज होणार आहे. तर तुम्ही या दोन्ही जे सिनेमा आहेत या दोन्ही सिनेमासाठी किती एक्सायटेड आहात बघा, कारण की एक सिनेमा जो आहे त्याचं चौथी इन्स्टॉलमेंट रिलीज होते, तर दशावतार हा सिनेमा जो आहे मल्याळम भाषेमध्ये रिलीज होते. तर नक्की तुमचंही मत मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. धन्यवाद.